मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांसाठी आपण आज शरदचंद्र पवार गट बळीराजा सहकार बचाव पॅनलचे श्री शरदचंद्र शंकरराव तुपे यांच्याशी बोलत आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांसाठी आपण सांगाल का की हा बळीराजा सहकार बचाव पॅनल आहे, याची निर्मिती नेमकी कशी झाली?
काय नाही, गेल्या वर्षापासून पवार साहेबांनी नवीन शरदचंद्र पवार पक्ष स्थापन केला आणि त्याच्या माध्यमातून सुप्रियाताई सुळे असतील लोकसभेला, आता विधानसभेला युगेंद्रदादा पवार असतील, यांच्या माध्यमातून आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलो. आणि त्यानंतर आता जी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये आमचे सुद्धा सर्व सहकारी, तरुण सहकारी त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली की आपण बी कारखाना लढवला पाहिजे आणि सभासदांना न्याय दिला पाहिजे, त्यांच्यासाठी झटलं पाहिजे, म्हणून आम्ही ह्या निवडणुकीमध्ये उतरलो.
एकंदरीत चार पॅनल आहेत, प्रत्येक पॅनलची वेगवेगळी भूमिका आहे.
हो.
आज तुम्ही मतदारांपर्यंत जाताना नेमकी कुठले मुद्दे घेऊन त्यांच्यापर्यंत जाताय?
आम्ही आता साधारणतः आमचा जो निरावागज गट आहे पाचवा, त्याच्यामध्ये आमच्या गटामध्ये तोडणीची मोठी समस्या आहे. माळेगाव कारखान्याचं हार्वेस्टिंग हे चुकीच्या पद्धतीनं राबवलं जातं. सुरुवातीला संचालक जे आहेत त्यांचे भरपूर प्रमाणात क्षेत्र आहे आणि सुरुवातीला त्या टोळ्या असतात ते त्यांच्याच क्षेत्रामध्ये ऊसतोड केली जाते, भेदभाव केला जातो आणि कोणत्याही प्रकारचं नियोजन नाही.
भेदभाव केला जातो, ऊस तोडणी करताना.
सोमेश्वरला कॉम्प्युटराइज तोडीचा कार्यक्रम असतो, तिथं कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप होत नाही. तसं आमच्या माळेगावमध्ये कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नाही, तिथं वशिलेबाजी चालते आणि सर्वसामान्य माणसाला तोडीसाठी हेलपाटे घालावं लागतात, अजिबात न्याय मिळत नाही.
नियंत्रण.
ते आम्हाला प्रत्यक्षाने जाणवलं, त्याच्यामुळे आम्ही त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
एकंदरीत तुम्ही किती दिवस झालं शेती करता?
मी आता 30 वर्ष झाले शेती करतो.
30 वर्ष झालं आपण शेती करता. नेहमी आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याला ऊस घालत असता.
हो.
ऊस दरावरून किंवा कारखान्याचा जो पारदर्शक कारभार आहे त्यावरून एक रणधुमाळीमध्ये एकमेकावरती आरोप केले जातात.
हो.
ह्या बाबतीत आपल्या पॅनलची काय भूमिका आहे? म्हणजे नेमका कशा पद्धतीनं आपण सर्व सभासदांना किंवा इतर जे विरोधक आहेत त्यांच्या प्रश्नांना नेमकी कशी उत्तर देत आहे?
नाही, आता काय होतंय, आता आम्ही तर प्रथमच साहेबांच्या माध्यमातून प्रथमच आम्ही माळेगावच्या निवडणुकीमध्ये उतरत आहोत.
आपण नवशिके आहात, परंतु निश्चितपणे आज सभासदांचं मतदान करून घेण्यासाठी काय रणनीती आखली आपण?
हो. आम्ही आता प्रत्येक मतदारापर्यंत हाऊस टू हाऊस जातोय, प्रत्येकाला विनंती करतोय.
बर.
आमचे पत्रक पवार साहेबांचं जे परिपत्रक आहे ते सर्व उमेदवाराला घरी जाऊन त्यांना आम्ही विनंती करतोय की आम्ही पवार साहेबांनी आम्हाला उमेदवारी दिली आणि आमचे सर्व कार्यकर्ते उमेदवार सर्वसामान्य कार्यकर्ते, त्याच्यातला कोणीही मोठा माणूस नाही.
हम्म हम्म हम्म
एक दुसऱ्या साईडला सर्व दिग्गज सगळे पैसेवाले लोक आहेत आणि सर्वसामान्य असल्यामुळं आम्ही त्यांना विनंती करतो की आम्हाला साहेबांनी उमेदवारी दिली, तुतारीच्या चिन्हावर आम्हाला मतदान करा.
हे तुम्ही खात्रीशीर सांगताय. एकीकडे भांडवलदार आहेत, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, म्हणजे एकीकडे सत्ता महर्षी आहेत, एकीकडे सहकार महर्षी आहेत आणि तिसरीकडे आपण एक पाहिलं तर शेतकरी कष्टकरी पॅनल सुद्धा आहे, ज्याच्यामध्ये ते चळवळीचे कार्यकर्ते आहेत. त्यामध्ये आपल्या पॅनलचं औचित्य नेमकं काय आहे?
आम्ही काय झालं, सर्वसाधारण आम्ही सभासदांना न्याय मिळत नव्हता, कार्यकर्त्यांना न्याय मिळत नव्हता आणि कामगारांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि दोन्ही पार्ट्या सभासदांनी दोन्ही पार्ट्यांना वेळोवेळी संधी दिली, एकदा ह्यांना दिली, एकदा त्या पार्टीला दिली आणि नेहमी त्यांचं दोघांनी बी एकमेकावर आरोप चालू आहेत त्यांचे.
एक पर्याय म्हणून तुम्ही सक्षमपणे त्यांच्या पुढे जात आहात.
हो.
सभासदांचा काय प्रतिसाद मिळतोय?
सभासदांचा चांगला प्रतिसाद आहे. आम्ही सुरुवातीला आम्हाला कोणी विचारातच घेत नव्हतं की ह्यांचं काय पॅनल होणार नाही किंवा आम्हाला विचारात घेतलं जात नव्हतं. पण ज्यावेळेस आता आम्ही प्रचाराचे रणधुमाळी चालू केली त्यावेळेस सर्वसामान्यांनी दखल घेतलेली आहे की पवार साहेबांचा पॅनल आज 2 नंबरच्या रेसमध्ये आहे. म्हणजे आम्ही 3 नंबरला पहिले असं वाटत होतं की आम्ही 3 नंबरला जाऊ, पण आजची परिस्थिती अशी आहे की आम्ही 2 नंबरला राहू अशी परिस्थिती आहे.
2 नंबर. प्रथम क्रमांकाचा पॅनल कोण आहे?
प्रथम क्रमांकाला अजितदादांचा पॅनल निश्चित राहील आणि 2 नंबरला आमचा पवार साहेबांचा पॅनल राहील.
म्हणजे एकंदरीत ही राष्ट्रवादी विरोधात राष्ट्रवादी पक्ष, म्हणजे पवार विरोधात पवार अशीच लढाई आहे.
हो.
सहकार बचाव हा जो पॅनल आहे किंवा चंद्र अण्णा आहेत, हे 3 नंबरला गेलेले असं तुमचं स्पष्टपणे मत आहे. आज सगळ्यात महत्वाचं मतदान करून घेणं हा विषय आहे.
हो.
ह्यासाठी तुम्ही मतदारांच्या पर्यंत जाताय, बरोबर?
हो.
परंतु मतदारांना आपल्या बूथ पर्यंत आणण्यासाठी किंवा बूथ जी रणनीती तुम्ही आखलेली आहे ह्या बाबतीत काय सांगाल?
आम्ही सर्व कार्यकर्ते आमचे तळागाळात आहेत, प्रत्येक गावात कार्यकर्ते आहेत. ज्या दिवशी 22 तारखेला मतदान होणार आहे त्या दिवशी आमचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक मतदाराला घेऊन आम्ही मतदान करून घेण्याचे आमचे नियोजन केलेलं आहे.
तुम्ही सांगताय स्पष्ट की पवार साहेबांचा विचार एकीकडे आहे आणि विचाराला मानणारे जे कार्यकर्ते आहेत, विचाराला मानणारे जे कार्यकर्ते आहेत किंवा सभासद आहेत, तीच खरी ताकद आहे. दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्याकडे प्रशासन आहे, त्यांच्याकडे कार्यकर्त्याची फौज आहे, भांडवलदार आहेत ते. मग ही जी लढाई आहे ती विचारांच्या विरोधात भांडवलशाहीची लढाई आहे, सत्ता महर्षींच्या विरोधात वैचारिक जे पवार साहेबांचं नेतृत्व आहे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात लढाई आहे. म्हणजे एकीकडे ही तत्वाविरोधात सत्ता अशी लढाई आपण हे चित्र स्पष्ट करताय. निश्चितपणे ह्याच विषयावरती आपण ताई किंवा युगेंद्र दादा यांच्याशी बोलणार आहोत. आपण आपल्या प्रचाराच्या रणधुमाळ्यातनं एक आम्हाला 5-6 मिनिटं वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार आहे. प्रगती चळवळ परिवारातर्फे आपल्या या लढाईला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.